प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ मुखेड तालुक्याच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील दैनिक देशोन्नतीचे पत्रकार संजय सूर्यवंशी यांना स्थानिक आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ करत धमकी दिल्याच्या घटनेचा तीव्र निषेध करत मुखेड तहसीलदार यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील पत्रकार अवमान प्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याबाबत प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ तालुका मुखेडच्या वतीने दिवे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष पत्रकार भारत सोनकांबळे, तालुका सहसचिव संपादक असद बलखी, तालुका संघटक तथा संपादक जयभीम सोनकांबळे आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत. पत्रकारावरील हल्ले, पत्रकारांचा अवमान, पत्रकारांना धमक्या देणे हे थांबले पाहिजे. त्यासाठी पत्रकार संरक्षण व पत्रकार सुरक्षा कायद्याचे शासनाने काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. अशा प्रकारच्या घटना लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर व त्यांच्या सत्य लिखाणाच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहेत. जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची शासनाने जाणीवपूर्वक दखल घ्यावी. सरकारने तात्काळ या प्रकरणाची कारवाई करावी, अन्यथा राज्यभर पत्रकार बांधव रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलने काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ मुखेडच्या वतीने निवेदनाच्या माध्यमातून सरकारला दिला आहे.
आज मुखेड तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे प्रेस संपादक पत्रकार सेवा संघ मुखेड तालुक्याच्या वतीने या निवेदनाद्वारे आम्ही आमच्या या ठिकाणी भावना व्यक्त करत आहोत. विषय असा आहे की नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील दैनिक देशोन्नतीचे पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी एका मथळ्याखाली आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमी प्रकाशित केली होती आणि त्या बातमीचा राग मनामध्ये ठेवून हदगाव हिमायत नगर मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी पत्रकार संजय सूर्यवंशी यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि त्यांना धमकी दिल्याच्या कारणावरून आम्ही या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत आणि शासनाला या निवेदनाच्या मार्फत निवेदन करत आहोत की भविष्यामध्ये पत्रकारांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर कठोर कार्यवाही करण्यात यावी व पत्रकारांना सुरक्षा देण्यात यावी. या घटने घडलेल्या घटनेचा प्रेस संपादक पत्रकार सेवा संघ मुखेड तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.